सध्या पुण्याच्या आसपास जो आपला रिंग रोड होणार आहे त्याचं काम जोरात सुरू झालेलं आहे. त्यामुळे बऱ्याचशा माझ्या व्हिडिओमध्ये म्हणजे स्पेसिफिकली पुण्याच्या आसपास जे माझे जमिनीचे व्हिडिओ असतात तर त्यात मी सांगत असतो की पुण्याच्या आसपास शक्यतो जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, कारण भविष्यामध्ये जमिनीचे रेट्स चांगल्या प्रमाणात वाढणार आहेत आणि जास्त करून रिंग रोड ज्या ठिकाणाहून जातो आहे त्याच्या आसपास म्हणजे त्याच्यापासून साधारणतः एक 10-15 किलोमीटर रेडियसच्या आतमध्ये जर का तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर भविष्यामध्ये तुम्हाला ह्या जागेचा परतावा किंवा ॲप्रिसिएशन हे जबरदस्त मिळणार आहे. तर अशीच एक प्रॉपर्टी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. म्हणजे पुण्यातील चांदणी चौकापासून 30 एक किलोमीटर अंतरावरती टेबल प्लॉट आहे. 13-13 गुंठ्याचे हे दोन ॲग्रिकल्चर प्लॉट आहेत, ज्याच्यामध्ये आंब्याची छान बाग केलेली आहे. बरं, मेन रोडपासून फक्त 500 ते 700 मीटर अंतरावरती म्हणजे पौड गावापासून जो रस्ता हाडशीकडे किंवा कोळवणकडे जातो त्या रोडपासून the arc wellness centre नावाचं एक छानपैकी वेलनेस सेंटर आहे आणि तिथेच आपल्याकडे गेटेड कम्युनिटीमध्ये हे दोन प्लॉट विकायचे आहेत. 13 गुंठ्याचा एक प्लॉट विकायचा आहे 50 लाखाला. आता मित्रांनो, बरेचसे कमेंट्स तुम्हाला वाचायला मिळतील की प्रॉपर्टी महाग आहे, विकत घेऊ नका. पण कमेंट्स वाचून प्रॉपर्टी विकत घ्यायचा डिसिजन पुढे ढकलू नका, कॅन्सल करू नका, कारण 90% लोकं कमेंट्स वाचतात आणि त्याच्यावरनं डिसिजन घेतात आणि जे कमेंट करणारे असतात तीच लोकं नंतर ह्या प्रॉपर्ट्या विकत घेत असतात, जेणेकरून त्यांची कॉम्पिटिशन 90% कमी झालेली असते. पण मी माझ्या व्हिडिओज सांगत असतो, आपली प्रॉपर्टी क्लिअर टायटल असते, सिंगल ओनर असते, सर्व खात्री करून घेतलेली असते. त्यामुळे ही प्रॉपर्टी आज जर का आपण 50 लाखाला विकतोय, 5 ते 10 वर्षात ह्याचे अप्रिशिएशन 100, 200, 300% देखील होऊ शकतं. तुमचा आत्ता विश्वास बसणार नाही आहे, पण मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असतो की शक्यतो गेटेड कम्युनिटीमध्ये क्लिअर टायटल जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये ह्याचा फायदा होणार आहे. बरं, ॲग्रिकल्चर प्लॉट आहेत, सिंगल ओनर आहे, प्लॉटमध्ये बोरिंग मारलेली आहे, भरपूर पाणी लागलेलं आहे, पुण्याच्या जवळ आहे. होणारा रिंग रोड आपल्या ह्या प्लॉटपासून फक्त 4.5 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे. पूर्ण प्लॉटला कंपाऊंड केलेलं आहे, गेट आहे, और क्या मागताय. तर अशाच प्रॉपर्टी विकत घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ बघत राहा. आपण अनेक प्रॉपर्टी आपल्या चॅनलवरती चांगल्या चांगल्या तुमच्यासाठी आणत असतो इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी.
तर मित्रांनो, तुमच्या काही अशा प्रॉपर्टी असतील ज्या विकायच्या असतील, तुमचे काही प्रोजेक्ट असतील जे विकायचे असतील, तर माझा नंबर मी दिलेला आहे, तुम्ही डिटेल्स पाठवा. नॉमिनल चार्जेस आपण घेतो, पण तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकण्यामध्ये किंवा तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करण्यासाठी आपण मदत करत असतो. धन्यवाद.